क्या हुआ था आज, घटना क्या हुई?
आज मैं वेद प्रकाश को पेनिस काट दी हूँ, क्योंकि वो मेरे से पहले भी बहुत सारी लड़कियों की ज़िंदगी बर्बाद किया था। शादी 1.25 साल से शादी का झांसा देकर मुझे मेरे साथ फिजिकल रिलेशनशिप में था, 3 बार अबॉर्शन करवाया। उसके बाद अब वो शादी से ना कर रहा था। यहाँ पे थाना पे आने के बाद फिर वो शादी के लिए हाँ कर दिया था, तो रजिस्ट्रेशन भी हो गया था 8 अप्रैल को। फिर शादी का डेट आया 10/5 को आया। फिर उसके बाद बहुत सारा डेट 7-8 डेट देते गया, चेंज करते गया, देते गया, चेंज करते गया। आज भी शादी का डेट था, आज भी मेरे हाथ में उसके नाम का मेहंदी भी लगा हुआ है। और फिर आज वो धोखा दिया। हर बार भाग जाता था, इस बार भागा नहीं लेकिन धोखा दिया। इसलिए मैं आवेश में आकर मैं ऐसा कर दी, लेकिन मैं चाहती नहीं हूँ कि जान से मरे। मैं सिर्फ आवेश में आकर ऐसा कुछ की हूँ कि सिर्फ किसी लड़की का ज़िंदगी और बर्बाद ना करे।
एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक डॉक्टर महिला होती आणि तिचं एका नगरसेवकासोबत प्रेम संबंध निर्माण झालेले होते. तिचा तो प्रियकर होता. एक दिवस तिनं तिच्या प्रियकराला, त्या नगरसेवकाला गोड गोड बोलून तिचं जे नर्सिंग होम आहे त्या ठिकाणी बोलवलं आणि त्या ठिकाणी बोलवल्यानंतर त्याला गोड बोलून अगदी बेडवर झोपवलं. बेडवर झोपवल्यानंतर त्याला एक इंजेक्शन दिलं आणि इंजेक्शन दिल्यानंतर तो एकदम गुंग झाला आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली जी घटना आहे ती आहे बिहार राज्यामधलं जे गाव आहे त्या गावामध्ये. त्या ठिकाणी राहणारी एक अभिलाषा कुमारी नावाची तरुणी महिला आहे, डॉक्टर आहे आणि तिचं याच परिसरामध्ये एक हॉस्पिटलसुद्धा आहे, नर्सिंग होम आहे. या ठिकाणी ते अनेक रुग्णांवर उपचार करत होती, अनेकांना भेटत होती. याच माध्यमातून तिची ओळख एका नगरसेवक असणाऱ्या व्यक्तीबरोबर झालेली होती. दोघांचं प्रेमसंबंध निर्माण झाले होते. हे अनेक ठिकाणी जायचे, वेगवेगळ्या ठिकाणी भेटायचे आणि फोनवर मोठ्या प्रमाणात गप्पा मारायचे. अशा पद्धतीने या दोघांचं एकमेकांसोबत 2 वर्षापासून प्रेमसंबंध निर्माण झालेले होते. पण मात्र एक दिवस तारीख आली 1 जुलै 2024ची. 1 जुलै 2024ला ती जी डॉक्टर महिला आहे अभिलाषा कुमारी, हिनं तिच्या प्रियकराला, नगरसेवकाला तिच्या नर्सिंग होममध्ये बोलवलं, गोड गोड बोलून त्याला बेडवर झोपवलं आणि त्याला इंजेक्शन दिलं. तो गुंग झाला, बेशुद्ध झाला आणि बेशुद्ध झाल्यानंतर त्या प्रियकराचा प्रायव्हेट पार्टच कट केला.
कापला. आता प्रायव्हेट पार्ट काटल्यानंतर या घटनेची माहिती तात्काळ जवळच्या पोलिसांना मिळाली. पोलीस घटनास्थळी आले आणि मग घटनास्थळी आल्यानंतर तो जो पुरुष आहे, प्रियकर आहे, तो मोठ्या प्रमाणात जखमी झाला होता. त्याला तात्काळ जवळच्या एका दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं, पण मात्र त्याची प्रकृती गंभीर स्वरूपाची असल्यामुळं त्या दवाखान्यातून त्याला मोठ्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आल्यानंतर त्याच्यावर त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. पोलीस वेळेवर पोहोचल्यामुळं त्याला योग्य वेळी दवाखान्यात त्याला हलवण्यात आलं. पण मात्र त्याची जी प्रेयसी होती, प्रियकर महिला डॉक्टर होती, हिनं नेमकं त्याचा प्रायव्हेट पार्ट का कापला होता हाच मोठा प्रश्न पोलिसांसमोर पडलेला होता. पोलिसांनी जेव्हा त्या महिला डॉक्टरला ताब्यात घेतलं, तिची कसून चौकशी केली, तेव्हा समजलं की तो जो प्रियकर आहे आणि जी डॉक्टर महिला आहे या दोघांचं मागच्या 2 वर्षांपासून प्रेमसंबंध सुरू आहेत आणि हे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतात, सगळं काही मनमोकळेपणानं करतात. पण मात्र ही महिला जेव्हा जेव्हा त्या पुरुषाकडं लग्नाचा आग्रह धरायची तेव्हा तो टाळाटाळ करायचा, उडवा उडवीची उत्तरं द्यायचा, आज करू उद्या करू अवा करू तेव्हा करू, असं म्हणू म्हणू त्या महिला चालढकलपणा करतच होता. पण मात्र तरीसुद्धा हे दोघंजणं एकसोबत राहत होते, वेगवेगळ्या ठिकाणी भेटत होते. आणि मग एक दिवस ती जी डॉक्टर महिला आहे हिला तिच्या त्या प्रियकराबद्दल संशय आला आणि तो कुठंतरी तिचं शोषण करतोय, तिला धोका देतोय आणि दुसऱ्या एका महिलेच्या संपर्कात आहे असं त्या महिलेला जेव्हा वाटलं तेव्हा त्या महिलेनं तिच्या प्रियकराला गोड गोड बोलून त्या ठिकाणी आणलं, बेशुद्ध करण्याचं इंजेक्शन दिलं आणि त्याचा प्रायव्हेट पार्ट कापला, त्याला आयुष्यभराची सजा दिली आणि तीसुद्धा आता पोलिसांच्या ताब्यात आहे, तिच्यावरसुद्धा कारवाई होत आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या गोष्टीवरून लक्षात आलं असेल. जर हे दोघंजणं मागच्या 2 वर्षांपासून एकमेकांच्या सोबत होते तर नक्कीच यांनी लग्न करून एकदा सुखाचा संसार चालू करायला पाहिजे होता. पण मात्र पहिली प्रेयसी असताना तो जो पुरुष आहे तो दुसऱ्या एका महिलेच्या नादी लागल्यामुळं त्या महिलेने हे टोकाचं पाऊल उचललं होतं आणि त्याला आयुष्यभराची शिक्षा त्या महिलेनं दिली होती आणि तिलासुद्धा आयुष्यभराची शिक्षा आता या संपूर्ण प्रकरणामध्ये मिळणार आहे. नेमकं या प्रकरणामध्ये दोषी कोण आहे, त्या महिलेनं जे केलं आहे ते योग्य आहे, अयोग्य आहे, जे केलं आहे ते गुन्हेगारीचा प्रवृत्तीचा आहे, पण मात्र त्यानं जर धोका दिला नसता तर तिनं असं केलं नसतं, आजसुद्धा बरेच जण म्हणतात. पण मात्र तुम्हाला नेमकं काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.